Hingoli जिल्ह्यात सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन केले जात असून यामध्ये नरसी नामदेव या ठिकाणी तसेच सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव, गोरेगाव या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली Hingoli जिल्ह्यातील नरसी नामदेव, पानकनेरगाव, गोरेगाव या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी दहा ते बारा वाजेपर्यंत हे रास्ता रोको आंदोलन सुरू होते. तर पानकनेरगाव या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी नरसी नामदेव, गोरेगाव, सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने कडक पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. तर सेनगाव रिसोड महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.